ही आजच्या वृत्तपत्रातली बातमी आहे. कसबा तारळे यात्रा शाकाहारी. हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार सुरू असल्याने ग्रामस्थांचा निर्णय. विठ्ठलाई यात्रा काळात पाच दिवस पशुहत्येला बंदी. गावात ग्रामपंचायत सभागृहात स्थानिक देवस्थान उपसमिती, तंटामुक्त समिती, गैबी विठ्ठलाई खेळे मंडळ, गुरव समाज, मुस्लिम समाज आणि ग्रामपंचायत सदस्यांची संयुक्त बैठक झाली. यामध्ये यात्रा काळात पाच दिवस पशुहत्या न करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बातमीचे वैशिष्ट्य काय आहे? खेड्यातली यात्रा. यात्रेच्या निमित्ताने पै पाहुणे घरी येतात. एवढ्या पाहुण्यांना खायला देणं, त्यासाठी बकरं कोंबडं कापून जेवण करणं हे सर्वात सोयीचं असतं. त्याचबरोबर प्रथा म्हणून किंवा नवस फेडण्यासाठी म्हणून कर्ज काढून पशुहत्या केली जाते, हे मात्र योग्य नाही. अशावेळी शाकाहारी यात्रा जाहीर करणं हा एक क्रांतिकारक निर्णय आहे. पण हा निर्णय घेतला आहे तो लोक कर्जबाजारी होतील म्हणून नव्हे, तर दुसऱ्या एका मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या निमित्ताने. जीर्णोद्धार सुरू असताना मांसाहार करू नये, तुम्ही शाकाहारी राहा. इथे मांसाहार हा कमी प्रतीचा आणि शाकाहार श्रेष्ठ अशी एक भावना दिसून येते. ही भावना मात्र योग्य नाही. आहारावरून कोणी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नाही. कोणताही आहार श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतो. ज्याच्या त्याने आवडीने आणि गरजेप्रमाणे अन्न घ्यावे. आपण खातो ते अन्न लोक देवाला नैवेद्य म्हणून दाखवतात, त्याचाच प्रसाद करतात. म्हणजे आहारावरून पवित्र अपवित्र किंवा कनिष्ठ आणि वरिष्ठ अशी काही भावना असेल ती मात्र पूर्णपणे चूक आहे. एकेकाळी सगळे लोक हे मांसाहारीच होते. शिकार करून जगत होते, पशुपालन करत होते, ते सुद्धा मांसाहार करण्यासाठीच. आपल्या देशात मांसाहाराला विरोध झाला मोठा तो पशुधन ज्यावेळी यज्ञात मारले जाऊ लागले तेव्हा. गाय, बैल, घोडे यज्ञात कापले जात, त्यामुळे शेती करणे अवघड बनत असे. म्हणून शेतकऱ्यांनी उठाव केले आणि यज्ञ बंद पाडले. त्या शेतकऱ्यांना आज राक्षस म्हणून रंगवले जाते. राक्षस म्हटल्यावर त्यांना मारायचा परवानासुद्धा मिळालेला दिसतोय. आज गोरगरिबांच्या बाजूने, शेतकऱ्यांच्या बाजूने, कष्टकऱ्यांच्या बाजूने, आदिवासींच्या बाजूने कोणी लढायला लागला तर त्याला अर्बन नक्षल म्हणून मारले जाते किंवा अतिरेकी ठरवले जाते. त्यातलाच हा जुना प्रकार आहे. यज्ञातील पशुहत्येला विरोध करणारा बौद्ध धर्म ज्यावेळी सा सार्वत्रिक झाला तेव्हा त्याच्या विरोधी ब्राह्मणी विचारसरणीने पूर्ण शाकाहारी बनण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याबरोबर बहुजन काही शाकाहारी बनले नाहीत, पण त्यांनी गाय कापण्यावर मात्र निर्बंध आणले. यावेळी गावाबाहेर राहणारा पराजित समाज मात्र मृत गाई खात होता, कारण त्यांना मृत प्राण्यावरचा त्यांचा अधिकार मान्य करण्यात आलेला होता.
ते गाईचे मांस खात राहिलेच. यातून समाजात तीन थर पडले. पूर्णपणे शाकाहारी असलेले ब्राह्मण, बकरी कोंबडी खाणारे शूद्र शेतकरी ब्राह्मणेतर आणि गाईचं मृत गाईचं मांस खाणारे हे तिसरे गावाबाहेरील लोक. त्यांना मग अस्पृश्य ठरवण्यात आलं. अशा तऱ्हेने आहारावरूनच अस्पृश्यतेचा उदय झाला असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे. यात्रेच्या काळात पशुहत्येवर बंदी आणणं ही अत्यंत अवघड गोष्ट या गावाने साध्य केलेली आहे. पण त्याचबरोबर शाकाहार श्रेष्ठ आणि मांसाहार कनिष्ठ अशी जर भावना असेल तर ती मात्र चूक आहे, हे यावेळी नोंदवून ठेवायला पाहिजे.